yawal येथील पंचायत समितीच्या समोर टेंभी कुरण येथील नागरिकांच्या समस्या संदर्भात निळे निशाण सामाजिक संघटनेकडून गुरुवारपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले होते. मात्र दोन दिवसात निर्णय न लागल्याने या आंदोलकांनी शनिवार दिनांक पाच ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सायंकाळी चार वाजता प्रशासनाकडून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली, मात्र कुठलाच निर्णय होऊ शकला नाही म्हणून आमरण उपोषण सुरू झाले आहे. yawal येथील पंचायत समितीसमोर गुरुवारपासून निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर, तालुका अध्यक्ष विलास तायडे यांच्या नेतृत्वात नागरिकांना सोबत घेऊन भालशिव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या टेंभीकुरण या गावातील समस्या सोडवण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले होते. दरम्यान गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवसात प्रशासनाकडून कुठलाच निर्णय न घेतल्यामुळे शनिवारी या आंदोलकांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या गावातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यात याव्या या मागणीसाठी हे आंदोलन सुरू झाले होते. मात्र प्रशासनाकडून ठोस निर्णय न घेतल्यामुळे या आंदोलकांनी आता आमरण उपोषण सुरू केले आहे. तेव्हा आमरण उपोषण कुठपर्यंत चालेल हे अद्याप निश्चित नसून जोपर्यंत प्रशासनाकडून ठोस हमी दिली जात नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा पावित्रा आंदोलकांनी घेतला आहे.
yawal तालुक्यातील काही गावांमध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या अनेक लोकांचा मानसिक छळ करून yawal पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलेलं आहे. त्याच्या निषेधात तीन october दोन हजार चोवीसपासून पंचायत समिती कार्यालयासमोर निळे निशाण संघटनेच्या वतीने आणि विशेषतः म्हणजे शेकडो महिलांच्या उपस्थितीत या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आले. नंतर चार october दोन हजार चोवीस रोजी yawal पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी आणि त्यांच्यासोबत अनेक अधिकारी या ठिकाणी चर्चा कर चर्चा करण्याकरता आले होते. परंतु आम्ही जे त्यांच्यासमोर प्रश्न उपस्थित केले ते त्या प्रश्नांमुळे निरुत्तर झाले आणि उडवाउडवीचे उत्तर द्यायला लागले, ज्या त्यांच्या उत्तरांना काही एक अर्थ नव्हता. त्यामुळे आम्ही या या आंदोलनाचे रूपांतर या आमरण उपोषणात केले आणि मी सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की सर्वांनी या आमरण उपोषणात सहभागी होण्याची आवश्यकता नाही, फक्त ते माझ्यासोबत या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी दिनांक पाच october दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषण हे सुरू केलेलं आहे आणि हे तात्पुरत्या स्वरूपाचं नसून जोपर्यंत अनुसूचित जाती जमातीच्या लोकांचा मानसिक छळ करणाऱ्या आणि त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या गट विकास अधिकारी तसेच इतर संबंधित जे कोणी असतील त्यांच्यावर शासकीय सेवेतून बड बडतर्फ करण्याची कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन हे थांबणार नाही. तसंच अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण उपोषण हे थांबणार नाही. फक्त मी आज शासन प्रशासनाला एक विनंती करेन की या तालुक्यात गट विकास अधिकारी यांच्या मनमानीमुळे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर खूप मोठा अन्याय झालेला आहे. तरी या ठिकाणी शासन प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, या तालुक्याच्या ज्या तहसीलदार आहेत त्यांनी आणि तसेच प्रांत अधिकारी आदरणीय काकडे साहेब, तहसीलदार मॅडम, नाझीरकर मॅडम यांना मी विनंती करेल की यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून या ठिकाणी सर्व सत्यता जाणून घ्यावी.
तेव्हा प्रशासनाने तातडीने तोडगा काढावा अशी देखील मागणी होत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.